नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर पुणे गुलटेकडीत कांदा आहे उन्हाळ, तर आवक आलेली आहे सहा पाच हजार चारशे ब्याऐंशी क्विंटलची आवक बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडीत. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.